तुमचीही पुरणपोळी लाटताना फाटते किंवा चिरते तर हा व्हिडिओ बघा किंवा ही रेसिपी फॉलो करा, तुमची एकही पोळी फुटणार नाही. तसंच मी आज बिलकुलही मैद्याचा वापर न करता फक्त गव्हाचं पीठ वापरून हे पीठ भिजवलेलं आहे आणि परफेक्ट अशी पुरणपोळी होण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि पहिल्यांदाच रेसिपी बघत असाल तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. नमस्कार, मी मोहिनीता, तो सर्वांचं स्वागत करते माझ्या किचनमध्ये. पीठ मळण्यासाठी आपण परातीमध्ये सगळ्यात पहिलं दोन वाटी असं गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. वजनी इथं मी तीनशे ग्रॅम असं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि चिमूटभर इथं मी हळदीचा वापर केलेला आहे, त्यामुळं छान रंग येतो पुरणपोळीला. त्यानंतर मी यामध्ये दोन चमचे कच्चं तेल टाकून घेतलेलं आहे. तेलामुळं छान मऊ असं पीठ तयार होतं. पिठामध्ये आपण हे तेल चांगलं एकत्र करून घ्यायचं आणि आता यामध्ये आपण पाणी टाकून हे मिश्रण किंवा हे पीठ मळून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीने आपण चपातीसाठी पीठ भिजवतो त्यापेक्षा थोडंसं सैलसर असं हे पीठ मळून घ्यायचं आहे. ते इथं मी साधारण एक ते सव्वा वाटी असं पाणी वापरलेलं आहे. तुम्हाला कमी किंवा जास्तीचं पाणी लागू शकतं. आणि व्यवस्थित हे पीठ मळून घ्या. आज मी इथं बिलकुलही मैद्याचा वापर केलेला नाही आहे, पण जर तुम्हाला मैदा वापरायचा असेल तर तुम्ही दोन वाटी गव्हाच्या पिठाला अर्धी वाटी मैद्याचं प्रमाण इथं वापरू शकता. पीठ छान असं मळून घेतल्याच्या नंतर ह्यामध्ये आपण परत एक चमचा तेल टाकून घ्यायचं आणि परत दोन एक मिनिटांसाठी हे पीठ मळून घ्यायचं आहे. जितकं छान तुम्ही पीठ मळून घ्याल तितकी मस्त पुरणपोळी तयार होईल. आणि आता हे मळून घेतलेलं पीठ आपण पंधरा ते वीस मिनिटांसाठी झाकून ठेवायचं आहे आणि त्यानंतरच ह्याच्या पोळ्या बनवायला घ्यायच्या, म्हणजे एकही पोळी आपली फुटणार नाही. पंधरा मिनिटांच्या नंतर तुम्ही ते बघू शकता किती मस्त छान हे पीठ असं मळून मी घेतलेलं आहे. आता ह्या पिठाचे आपण समान आकाराचे गोळे करून घ्यायचे. तिथं मी साधारण सहा ते सात असे पिठाचे गोळे बनवून घेतलेले आहेत आणि पिठापेक्षा थोडासा मोठा असा पण पुरणाचा गोळा घ्यायचा. पोळीला वरून लावण्यासाठी इथं मी तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. तुम्ही मैदासुद्धा वापरू शकता, म्हणजे छान अगदी मस्त पोळी लाटली जाते. आणि अशा प्रकारे आपण पिठाची वाटी करून घ्यायची आणि त्यामध्ये आता हे पुरण आपण भरून घ्यायचं आहे. तुम्ही इथे व्हिडिओमध्ये बघू शकता की त्याच पद्धतीने हे पुरण आपण भरून घ्यायचं आहे आणि वरून ते असे गोलाकार फिरत ज्या पद्धतीने आपण मोदक वळतो त्या पद्धतीने हे वळून घ्यायचं आणि वरून छान त्याला पॅक करून घ्यायचं, म्हणजे आपली पोळी फुटत नाही आणि छान ती फुगते. आणि जे काही वरती एक्स्ट्राचे पीठ असतं ते आपण काढून घ्यायचं आहे.
आणि परत एकदा हा गोळा छान असा आपण एकसारखा करून घ्यायचा. त्यानंतर थोडंसं पिठामध्ये घोळून घ्यायचं आणि काटापर्यंत व्यवस्थित हे सारण आपण पसरून घ्यायचं आहे. एकदम हलक्या हाताने असे सारण आपण पसरून घ्यायचं आहे. आता परत मी थोडंसं पोलपाटाला इथं पीठ लावून घेते आणि हे जे आपण पोळी लाटून घेऊ. पोळी लाटत असताना तुम्हाला जर का अशा पद्धतीने ही पोळी फिरवून लाटता येत नसेल तर तुम्ही संपूर्ण पोलपाटसुद्धा फिरवून पोळी लाटून घेऊ शकता. तसं तुम्ही ते बघू शकता, बिलकुल पिठाला तडा जात नाहीये किंवा पोळी आपली चिरत नाही, अगदी मस्त पोळी लाटली जाते. आणि एकदम हलक्या हाताचा प्रेशर देत आपण ही पोळी लाटून घ्यायची आहे. अगदी तुम्ही पहिल्यांदाच पोळी करत असाल तरीसुद्धा तुमच्या पोळ्या छान तयार होतील. आता ही पोळी आपण शेकून घ्यायची आहे. त्यासाठी मी आधीच तवा गरम करत ठेवला होता आणि जे काय वर एक्स्ट्राचं कोरडं पीठ असतं ते आपण थोडंसं अशा प्रकारे हाताने झटकून घ्यायचं आहे. पोळी शेकत असताना गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि दोन्हीही बाजूनी खरपूस अशी पोळी आपण भाजून घ्यायची. एका बाजूने थोडीशी पोळी भाजल्याच्या नंतर दुसऱ्या साईडने आपण त्याला तेल किंवा तूप सोडून घ्यायचं आणि मस्त खरपूस खमंग अशी पोळी भाजून घ्यायची. तुम्ही बघू शकता किती मस्त टम्म अशी पोळी फुगलेली आहे, बिलकुल तिथं फुटत नाही. जर का आपण अशा पद्धतीने मस्त मऊ असं पीठ मळून घेतलं तर एकही पोळी इथं आपली फुटणार नाही, मस्त सगळ्या पोळ्या तयार होतील. याआधी मी इन्स्टंट पुरण तयार कसं करायचं त्याचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो सुद्धा नक्की जाऊन पहा. म्हणजे तुमचं पुरणपोळी बनवायची प्रोसेस अगदी अर्धा ते पाऊण तासांनी कमी होऊन जाईल. आणि जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या. पुन्हा भेटूयात आणखीन एका अशाच नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि खुश राहा. Thank you.